बातमी जद मधून आमदार गोपीचंद पडळकर यांचे आमदार जयंत पाटील यांच्यावर गंभीर आरोप दुःखावर राजकारण करून खोट्या आरोपांचे षडयंत्र रचणाऱ्या विरोधात जत भाजपच्या वतीने जत पोलीस स्टेशनवर निषेध मोर्चा करण्यात आला आणि यावेळी आमदार गोपीचंद पडळकर समितीचे शाखा अवधूत वडार यांनी तेरा तारखेला कृष्णा नदीमध्ये टाकून पुढी टाकून स्वतःला सोपून घेतलेला आहे आत्महत्या केलेली आहे अत्यंत के दुर्दैवी घटना ही जत तालुक्यासाठी घडलेली आहे अवधूत वडार यांचं दुर्दैवी निधन हे आम्हा सर्वांसाठी दुःखदायक आहे आम्ही सर्वजण त्यांच्या कुटुंबियाच्या दुःखामध्ये सहभागी आहोत परमेश्वरच्या प्रार्थना आहे की अवधूतच्या मृतात्म्यास परमेश्वरांनी चिरशांती द्यावी अवधूत एक चांगला अधिकारी होता या तालुक्यातल्या सगळ्या लोकांशी त्यांचे चांगले संबंध होते जिवाळ्याचे संबंध होते आणि खेळीमेळीमध्ये ते राहायचे असं अधिकाऱ्यांशी बोलल्याच्या नंतर आम्हाला समजतंय मी सांगलीतून जेव्हा गावाकडे निघालो होतो माझ्या मूळ गावाकडे तेव्हा जे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार मित्र आहेत त्यांचा फोन माझ्या पीएला चंदू पुळेकरला आला आणि त्यांनी सांगितलं की एक जतचे अभियंते आहेत आणि त्यांनी कृष्णा नदीमध्ये स्वतःला झोपून देऊन आत्महत्या केलेली आहे आणि त्यांचे कुटुंब हे सांगलीमध्ये बॉडी ताब्यात घ्या घेत नाही त्यांचं म्हणणं असं आहे जिल्हा परिषदचे माजी सदस्य सुनील भैया आणि आमदारांचा पीए नाव कुणाच घेत नव्हते आमदारांचा पीए यांच्या दबावामुळं आणि काही अधिकाऱ्यांची नावं घेतली त्यांनी पंचायत समितीच्या काही जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांची नावं घेतली आणि यांच्या दबावामुळे त्यांनी आत्महत्या केलेली आहे मग आम्हाला तर हे प्रकरणच माहीत नाही मी स्वतः माननीय बी ओ साहेबांना फोन केला पोलीस हे फोन डिटेल्स काढू शकतात मी त्यांना विचारलं अशी काही घटना घडली आहे काय म्हणजे थांबा मी तुम्हाला सांगतो त्यांनी दोन मिनिटात विचारलं आणि मग मला सांगितलं की होय उदूत वडार हे ज्युनियर इंजिनियर होते ज्याच्याकडे भलाळी जिल्हा परिषद गटाची जबाबदारी होती आणि त्यांनी आत्महत्या केलेली आहे आमचं नाव घेत आहेत आमचं काही विषयामध्ये संबंध नाही ठीक नव्हती असं त्यांचं म्हणणं होतं आता हे प्रकरण नीट समजून घेतलं पाहिजे अवधत वडार यांची आत्महत्या झाली आदल्या दिवशी त्यांचं प्रेत सापडलं दुसऱ्या दिवशी हे प्रेत घेऊन जेव्हा इकडे दवाखान्यामध्ये आले पोस्टमार्टम झालं तोपर्यंत कुणाचं नाव नाही तोपर्यंत कुणावरती अलिगेशन नाही तोपर्यंत कुणावरती आरोप नाही बॉडी ताब्यात घेण्याच्या वीस मिनिटा अगोदर एक व्यक्ती ईश्वरनं येतो एका व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीचा परत तिकडून एक फोन येतो ते बाजूला घेऊन त्या नातेवाईकांना जाऊन बोलतात आणि मग ते मीडियासमोर होत आहेत आम्ही आता, आता प्रे ताब्यात घेत नाही आमदारांचा पीए सुनील भाईया आणि अधिकाऱ्यांच्यावरती गुन्हा दाखल करा आणि त्यांना अटक करा पण ठीक आहे म्हटलं विषय सेन्सिटिव्ह आहे आपण या सगळ्या विषयामध्ये आपण नंतर बोलू मी एस साहेबांशी बोलू हा काय प्रकार आहे तुम्ही बघून घ्या आणि मुळामध्ये ज्युनियर इंजिनिअरकडे आमदारांचं काम काय असतं हे आधी समजून घेतलं पाहिजे एखादं काम आमदार फंडातलं किंवा जिल्हा नियोजनमधून आम्ही सुचवलं तर जिल्हा नियोजनकडून त्यांना पत्र येतं याचं इस इस्टिमेट करा अंदाजपत्रक करा हे फक्त अंदाजपत्रक करून द्यायचं वर जातं वर टेंडर होतं आणि मग काम चालू होतं मग तो कॉन्ट्रॅक्टरचा आणि त्यांचा संबंध राहतो आमदारांचा <laughs> या गोष्टीचा काही संबंध राहत नाही मुळामध्ये काल जे त्यांच्या बहिणीने स्टेटमेंट केलं त्यामध्ये ते असं म्हणतात की गोपीचंद पळकर त्यांचा पी ए आणि सुनील पवार आणि जिल्हा परिषदचे सीओ ते तर चार आठ दिवस झाले येऊ एडिशनल सीओ बीडीओ आणि बीडीओ तर देवासारखा माणूस आहे गरीब माणूस तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे ते गायकवाड साहेब डेप्युटी इंजिनियर ते मला वाटतं रिटायरमेंटला आलेले आहेत अशा लोकांना तुम्ही हरेस्ट करताय कारण नसता आणि त्यामध्ये त्या स्टेटमेंटमध्ये असं म्हणतायत की गोपीचंद पडळकर यांच्या ऑफिसमध्ये नेऊन आता त्यांच्या बहिणीने असं स्टेटमेंट दिल्यामुळं आमची मागणी पीआय जत यांच्याकडे अशी आहे की त्यांना बोलवून घ्या माझ्या ऑफिसला कधी आणलं त्यांना कुणी मारलं त्याची चौकशी करा कुणी बोलवलं कुणी फोन केला किंवा पंचायत समितीला कोण आलं त्यांना घेऊन कोण गेलं तिथं एका दोघांच मारायचं काम नाही घडी एकदम तो साहेब एकदम तब्येतीनं दृष्टपुष्ट आहेत दोन चार लोक तर मारायला लागतील तर त्यांनी कुणी मारलं का त्याचा तपास करा जर आमच्या ऑफिसमध्ये त्यांना मारहाण झाली नसेल म्हणजे आम्ही मारलच नाही आता समज नाही तरी तुम्ही चौकशी करा जर ऑफिसमध्ये मारहाण झाली हे निष्पन्न झालं नसेल आमचं त्यांच्याकडे कुठलंच काम चालू नाही बिल काढायचा प्रश्न नाही जे म्हणतात की एक्स्ट्रा बिल आम्ही काढलं त्याची चौकशी करा हे दोन्ही अतिशय गंभीर मुद्दे आहेत मला बदनाम करणारे मुद्दे आहेत आणि त्यामुळं याची सखोल चौकशी झाली पाहिजे जर माझ्या ऑफिसमध्ये मारहाण झाली असेल तर माझ्यावरती गुन्हा दाखल करा आणि जर हे खोटं असेल तर त्या ताईवरती आणि ताईच्या पाठीमागं कुणी करायला लावलं ताईपेक्षा त्यांना करायला कुणी लावलं हे महत्वाचा विषय आहे त्याच्या मुळामध्ये जावं जयंत पाटील आहे नामुक आहे म्हणून पोलिसांनी आयगाई करायची नाही जयंत पाटील काय कायद्यापेक्षा मोठा नाही त्याच्या काय बापांना संविधान लिहिलेलं नाही संविधान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी लिहिलंय जयंत पाटलाच्या बाप ज्या ते संविधान लिहिलेलं नाही त्याला बोलवा पोलीस स्टेशनला त्याच्यासाठी पण तोच कायदा आहे माझ्यासाठी पण तोच कायदा आहे माझ्या विरोधात तक्रार असेल मला पोलिस बोलून बोलवून घ्या मी तिथं येतो पोलिसांचा मान राखतो संविधानाचा मान राखतो जयंत पाटील कोणतं मोठा असं समजू नका त्याला इथं बोलवून घ्या आणि तो या सगळ्या मुळामध्ये आहे त्याच्यावरती तक्रार नोंदवून घ्या हे, हे प्रकरण जेव्हा घडलं तेव्हा जतमधला माझी आमदार कित्येक दोन कॉन्ट्रॅक्टर आणि कोण असतील पदाधिकारी त्यांनी जयंत पाटलाला फोन केला की असं असं प्रकरण जतमध्ये घडलंय जयंत पाटील तिकडून म्हणताय की गोपीचंद पळकरचं नाव घ्या हे म्हटलं आम्हाला घेता येणार तुम्ही काहीतरी करा तो म्हणा ठीक आहे मी करतो ते माझ्या गावचेच आहे मग त्यांनी तिकडे माणसं पाठवली मग मा ते काल माझं नाव घेतलंय म्हणजे काल मुंबईवरून येताना मला तो व्हिडिओ मिळाला तर त्या ताई म्हणतात की गोपीचंद पडळकर म्हणजे हे प्रकरण झालं कधी तेरा तारखेला आणि आता म्हणतात की गोपीचंद ठीक आहे माझं नाव घेतलंय तर हे कुणी घ्यायला होतं हे कॉल डिटेल्स काढा जयंत पाटलाचं किंवा त्याच्या बाजूचं जे सर्कल आहे इकडे जे माझे आमदार आहेत त्यांच्या बाजूचं सर्कल यांचे कॉल डिटेल्स काढा आणि यांचे फोनवरती काय संभाषण झालं काय ठरलं कशा पद्धतीने यांनी प्लॅनिंग केलं आहे त्यांना आमिष काय दिलेले आहेत आमची नावं घेण्यासाठी आम्हाला माहिती आहे काय दिलेत पण पोलिसांनी ते तपासात निष्पन्न करावं त्याच्या बहिणीचं भाऊजीचं आणि अवजीचं भांडण सुरू होतं पैसे देण्या घेण्यावरून आग। आमचा पदाधिकारी आहे त्यांनी त्यामध्ये मध्यस्थी केली आहे त्या बहिणीला इकडे आम्ही सोडलं होतं पंधरा दिवस तो नांदवत नव्हता त्याचे दीड लाख रुपये उचलून या पदाधिकाऱ्यांनी त्यांना दिलेले आहेत राहिलेले दीड लाख आम्ही तुम्हाला काही दिवसानं देतो दुसरं एक प्रकरण आमच्या कानावरती येतंय ते खाजगी प्रकरण आहे ते प्रकरण तुम्ही पोलिसांनी तपास करावा त्याचा किंवा मुलगी बघायला तो बेळगावला गेला अवधूत तिथला तो सासरा काहीतरी त्यांना मांडला वाईट बोलला असं आम्हाला कळतंय त्याची चौकशी करा परंतु राजकारणासाठी घाणेरड्या अवधूतचा मृत्यू ज्या कारणासाठी झालाय ते कारण बाजूला राहू नये ही मागणी आपल्या माध्यमातून आमची पोलीस अधिकारी लोकांना आहे आणि ते त्यांनी करावं आम्ही कुणावरती दबाव टाकत नाही आम्ही कुणावरती दबाव टाकायची आम्हाला आवश्यकता नाही लोकांचं काम होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सातत्यानं पाठपुरावा करतो त्याला जर कोणाला वाटत असेल आम्ही दबाव टाकतो तर तो आम्ही शंभर वेळा टाकेल हजार वेळा टाकेल आणि